गुरुकुल विद्यालय ॲण्ड ज्युनिअर कॉलेज चोकाकमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. चोकाक येथील ज्ञान संस्कार फाउंडेशन संचलित गुरुकुल विद्यालय ॲण्ड ज्युनिअर कॉलेज चोकाकमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चोकाक येथील ज्ञान संस्कार फाउंडेशन संचलित गुरुकुल विद्यालय ॲण्ड ज्युनिअर कॉलेज चोकाक येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या सहाय्यक शिक्षिका व्ही एस घाटगे यांनी विद्यार्थ्यांचे योगासन आणि प्राणायामचे विविध प्रकार घेतले. योग दिनाच्या निमित्तानं सूर्यनमस्कार, वृक्षासन, ताडासन, प्राणायाम, भुजंगासन अन- अशी अनेक आसनं घेऊन विद्यार्थ्यांना योगासनांचा अनुभव दिला. योग दिनाच्या निमित्तानं सहाय्यक शिक्षिका माने मॅडम व मगदूम मॅडम यांनी विद्यार्थ्यांना योग ही मानवजातीसाठी मिळालेली एक उत्तम देणगी आहे, मनाची एकाग्रता वाढते असे योगाचे महत्व, फायदे सांगितले. योग दिनाच्या शाळे योग दिनास शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस ए इंगवले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमात शाळेचे संस्थापक माननीय श्री प्रवीण माळी सर यांचं मार्गदर्शन लाभलं.